स्वागत आहे सर्वांचं आपले यूट्यूब चॅनल Target spardha pariksha. आज आपण नवीन एका भरती संदर्भात माहिती पाहणार आहोत. महानगरपालिका अंतर्गत ही भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. कोणत्या ठिकाणची ही जाहिरात आहे, तसेच या जाहिराती संदर्भात सविस्तर माहितीसाठी तुम्हाला व्हिडिओ जो आहे तो पूर्ण पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. स्पर्धा परीक्षेच्या नवीन अपडेट, नवनवीन जाहिराती तुम्हाला चॅनलवर आपल्या पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला. जाहिरात पाहण्या अगोदर स्पर्धा परीक्षा कोणतीही असो, त्यामध्ये अंकगणित आणि बुद्धिमापन हे विषय कंपल्सरी आहेत. या विषयावर तुमचं मेरिट डिपेंड करतं, तुमचा जो स्कोअर आहे तो डिपेंड करतो. त्यामुळे नक्कीच तुम्हाला हे दोन विषय पक्के करण्याची गरज आहे. तर तुम्हाला पुस्तक विकत घ्यायचं असेल अंकगणित आणि बुद्धिमापन या विषयासाठी तर के सागर पब्लिकेशन यांची ही दोन उत्कृष्ट पुस्तकं तुम्ही स्क्रीनवर पाहतात. या पुस्तकाच्या मदतीने नक्कीच तुमचं अंकगणित आणि बुद्धिमापन पक्कं होणार आहे. परिपूर्ण अशी तयारी होणार आहे तुमची प्रत्येक परीक्षेसाठी अंकगणित आणि बुद्धिमापन या विषयाची. के सागर पब्लिकेशन यांची ही पुस्तकं विकत घ्यायची असतील तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आहे. अगदी घर बसल्या तुम्हाला ही पुस्तकं मिळणार आहेत, कुठेही जाण्याची गरज नाही. तसेच तुम्ही राहता त्या ठिकाणी बुक स्टॉलवर, म्हणजे त्या ठिकाणच्या बुक स्टॉलवर देखील ही पुस्तकं तुम्हाला अवेलेबल आहेत. परंतु घरबसल्या जर मागवायची असतील तर ऑनलाईन खरेदीची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहेत. के सागर पब्लिकेशन यांचं संपूर्ण अंकगणित 48वी आवृत्ती असणारं हे पुस्तक खरेदी करा. तसेच बुद्धिमापन या विषयासाठी खूप उपयुक्त असणारं पुस्तक आहे संपूर्ण बुद्धिमापन. या दोन्ही पुस्तकाच्या ऑनलाईन खरेदीची लिंक आहे, तर खरेदी करा. तुम्हाला 100% फायदा होईल तुमचं अंकगणित आणि बुद्धिमापन पक्क करण्यासाठी या दोन पुस्तकांचा. तर पाहू शकता, पुणे महानगरपालिका अंतर्गत ही जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहीर प्रकटन या ठिकाणी पुणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील कनिष्ठ अभियंता स्थापत्य वर्ग 3 मधील रिक्त असणारी पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी जाहिरात जी आहे ती दिनांक 9/1/2024 अन्वये रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 9 जानेवारी रोजी ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रस्तुत जाहिरातीमधील पदे अभियांत्रिकी सेवेमधील आहेत, तसेच त्यामुळे तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. तसेच प्रस्तुत भरतीसाठी पुरेसा प्रतिसाद प्राप्त होण्याकरता जाहिरात देण्यात येत आहे. उपरोक्त जाहिरातीच्या अनुषंगाने रिक्त पदांचा तपशील, पदांकरता आवश्यक शैक्षणिक अर्हता, वेतन श्रेणी, वयोमर्यादा, परीक्षा शुल्क, ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा व पद्धत, अर्ज करण्याची मुदत व इतर आवश्यक अटी व शर्ती ज्या आहेत त्या इत्यादीबाबत पूर्ण माहिती तुम्हाला पुणे महानगरपालिकेची जी अधिकृत वेबसाईट आहे या ठिकाणी पाहू शकता. ही अधिकृत वेबसाईट आहे आणि या वेबसाईटवरती तुम्हाला सविस्तर अशी माहिती मिळणार आहे. जागा किती आहेत, वयोमर्यादा काय असणार आहे, परीक्षा शुल्क किती आहे, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय आहे, या संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला या लिंकवर देण्यात आलेली आहे. तर दिनांक 16/1/2024 पासून उपलब्ध असतील. तर ही जी लिंक आहे पुणे महानगरपालिकेची ऑफिशियल जी वेबसाईट आहे किंवा जी ही अधिकृत वेबसाईट आहे, या लिंकवर तुम्हाला 16 जानेवारीपासून ही संपूर्ण माहिती जी आहे ती देण्यात येणार आहे. तुम्ही अर्ज करू शकता 16 जानेवारीपासून या जाहिरातीसाठी तुम्ही इच्छुक असाल. पुणे महानगरपालिकेमध्ये ही भरती सुरू झालेली आहे. या भरती संदर्भात सविस्तर माहिती तुम्हाला या ऑफिशियल वेबसाईटवर मिळणार आहे. तर नक्कीच तुम्ही ही वेबसाईट ओपन करून इच्छुक असाल तर सविस्तर माहिती जाणून घेऊन पात्र असाल तर अर्ज करा. तसेच सिडको अंतर्गत देखील एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता, 8/12/2023 रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या लेखालिपिक या संवर्गातील रिक्त पदाच्या जाहिरातीबाबत एक शुद्धीपत्रक आहे आणि या शुद्धीपत्रकानुसार या शुद्धीपत्रकाद्वारे कळवण्यात येते की सिडको महामंडळातर्फे दिनांक 8/12/2023 रोजी लेखालिपिक या पदासाठी प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीच्या अनुषंगाने ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी दिनांक 23/1/2024 रोजी या ठिकाणी 11 वाजून 59 मिनिटांपर्यंत मुदतवाढ जी आहे ती देण्यात येत आहे. अधिक माहितीसाठी सिडकोची ऑफिशियल वेबसाईट आहे या ठिकाणी तुम्हाला दिलेली, तर यावर तुम्ही सविस्तर माहिती पाहू शकता. तर ही जाहिरात 8 डिसेंबर 2023ला प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यामध्ये अर्ज करण्याची जी तारीख होती ती अर्ज करण्याची तारीख 23/1/2024 म्हणजे 23 जानेवारीपर्यंत आता ही मुदतवाढ दिलेली आहे. लेखालिपिक या पदासाठी ही जाहिरात आहे. तर या जाहिराती संदर्भात देखील तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवरती तुम्ही जाऊन सर्व माहिती जाणून घ्या. लेखालिपिक या पदासाठी अप्लाय करू शकता. तसेच या ठिकाणी पहा, तुम्ही जर आत्तापर्यंत आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन केलं नसेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्रामवरती दररोजच्या चालू घडामोडीसह स्पर्धा परीक्षेसंदर्भात खूप महत्त्वाची माहिती आणि नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत असतात, त्यामुळे नक्कीच तुम्हाला फायदा होणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलचा देखील. तुम्ही टेलिग्राम आत्तापर्यंत जॉईन केलं नसेल तर जॉईन करा, लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.